नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत तुमच्या आवडत्या चालीत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.
प्रेमासाठी देव भुकेला, आज हे कळतंय र, सुख हे प्रेमात लपलंय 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 र. प्रेमासाठी देव भुकेला, आज हे कळतंय र, सुख हे प्रेमात लपलंय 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 र. प्रेम करता प्रेमच मिळे, हे कुणा कुणाला कळे, वैरद्वेष ईर्षा जळे, अभिमान मनाचा गळे. प्रेम करता प्रेमच मिळे, हे कुणा कुणाला कळे, वैरद्वेष ईर्षा जळे, अभिमान मनाचा गळे. या प्रेमातच आहे शक्ती, या प्रेमातच आहे शक्ती, मनाला पटलंय र, सुख हे प्रेमात लपलंय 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 र. प्रेमासाठी देव भुकेला, आज हे कळतंय र, सुख हे प्रेमात लपलंय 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 र. प्रेमाविन सारे व्यर्थ, जीवनाचा नाही अर्थ, नरजीवन होईल सार्थ, प्रेमात घडे परमार्थ. प्रेमाविन सारे व्यर्थ, जीवनाचा नाही अर्थ, नरजीवन होईल सार्थ, प्रेमात घडे परमार्थ. संत जनांच हरिभक्तीवर, संत जनांच हरिभक्तीवर प्रेम हे जडलंय र, सुख हे प्रेमात लपलंय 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 र. प्रेमासाठी देव भुकेला, आज हे कळतंय र. सुख हे प्रेमात लपलंय र, सुख हे प्रेमात लपलंय र, सुख हे प्रेमात लपलंय र, सुख हे प्रेमात लपलंय र. भावभक्ती हृदयी धरा, प्रेम मानवतेवर करा, गुरुचरणी येऊन नरा, प्रेम मंत्र घ्यावा खरा. भावभक्ती हृदयी धरा, प्रेम मानवतेवर करा, गुरुचरणी येऊन नरा, प्रेम मंत्र घ्यावा खरा. प्रेम भक्तीन पुंडलिकाच, प्रेम भक्तीन पुंडलिकाच जीवन घडलंय र. सुख हे प्रेमात लपलंय र, सुख हे प्रेमात लपलंय र, सुख हे प्रेमात लपलंय र, सुख हे प्रेमात लपलंय र. प्रेमासाठी देव भुकेला, आज हे कळतंय र. सुख हे प्रेमात लपलंय र, सुख हे प्रेमात लपलंय र, सुख हे प्रेमात लपलंय र, सुख हे प्रेमात लपलंय र.
पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.